सर्वप्रथम माध्यमं आता संघाची दखल घेऊ लागली याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. तो मुळात प्रश्न असा होता की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं अटलजींच्या काळातल्या भारतीय जनता पक्षातलं स्थान आणि आत्ताच्या काळातलं स्थान ह्याच्यात काही बदल झाला आहे का? भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यातलं जे नाते आहे ते बायोलॉजिकल नाते आहे, डीप रुटेड नाते आहे, ते काही असं तोडता येणारं नातं नाही आहे. भारतीय जनता पक्षाचं संघटनात्मक कामाची जी जबाबदारी आहे तर ती हजारो कार्यकर्ते असतात, पण त्याची दिशा नेमकी काय पद्धतीने चालायला पाहिजे यासाठी भारतीय जनता पक्षाचा अखिल भारतीय पातळीवर जो संघटन सरचिटणीस असतो तो प्रदेशच्या पातळीवर असतो, तर हेच लोक त्याच्यात भूमिका करतात आणि हे ते भाजपतून आलेले नसतात, तर ते मुळात संघातून त्यांच्याकडे दिलेले असतात. संघाच्या कुठल्याच स्वयंसेवकाला जाऊन भाजपच्या लोकांशी स्पर्धा करायची नाही आहे, भाजपच्या सगळ्या लोकांना स्पर्धा करायची, कारण ते राजकारणात आहेत.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आजचा आपला चर्चेचा विषय आहे जे पी नड्डांनी जे संघाबाबतीत विधान केलं आहे त्या संदर्भातला आणि त्या अनुषंगाने भाजप आणि संघ यांचे नवे नातेसंबंध नेमके काय आहेत त्यावर आपण चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेसाठी आपल्याबरोबर आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक अभय कुलकर्णी सर. सर स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
अ, सर, जे पी नड्डांनी असं वक्तव्य केलं की भाजप आता सक्षम झालेला आहे आणि संघाच्या अपरोक्ष आम्हाला पक्ष चालवता येतो, असं एक विधान केले नाही जे पी नड्डांनी. आणि त्यावरून बराच गदारोळ उठला आणि प्रश्न असे उपस्थित झाले की खरंच भाजप आणि संघाचं जे नातं आहे ते सुदृढ नातं आहे का आत्ता त्या, किंवा हेल्दी नातं आहे का, सगळं आलबेल आहे का? तर नेमकं तुम्हाला काय वाटतं आणि नड्डांनी हे वक्तव्य आत्ताच का केलं? म्हणजे निव आत्ता महाराष्ट्रात निवडणुका संपल्यात, पुढच्या टप्प्याच्या निवडणुका संपायच्या मार्गावर आहेत, तर आत्ताच हे विधान का केलं?
सर्वप्रथम माध्यमं आता संघाची दखल घेऊ लागलीत याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण संघ हा अनुल्लेखाने किंवा टीकेने मारायचा असं एक माध्यमांचं धोरण होतं. आता प्रत्येक गोष्ट घडली की संघाचं नेमकं तिथं दिशा काय आहे, धोरण काय आहे याविषयी चर्चा व्हायला लागली. तर स्वाभाविकपणे गेले दहा वर्ष जो पक्ष या देशात सत्तेत आहे, पूर्ण बहुमताने सत्तेत आहे, तो पक्ष आणि त्याची मातृसंस्था असलेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांचं एक नातं आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांनी हे विधान केल्यानंतर त्या संदर्भामध्ये माध्यमात त्याचा एक गदारोळ उठणं अपेक्षितच आहे. मुख्य म्हणजे त्यांनी जो प्रश्न जो विचारला होता तोही आपण पहिलं समजून घेतला पाहिजे. तो मुळात प्रश्न असा होता की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं अटलजींच्या काळातल्या भारतीय जनता पक्षातलं स्थान आणि आत्ताच्या काळातलं स्थान ह्याच्यात काही बदल झाला आहे का, असा तो प्रश्न होता. आणि त्या प्रश्नाचं उत्तर असं तर बदल झाला आहे का, तर शंभर टक्के झाला आहे. कारण वस्तुस्थिती जर आपण पाहिली तर बदल झालेलाच आहे. कारण वाजपेयींच्या काळात वाजपेयी चोवीस घटक पक्षांच्या आधारावर अल्पमतातलं म्हणजे भारतीय जनता पक्ष जेमतेम एकशे ऐंशी एकशे नव्वद जागांवर जिंकलेला होता, असं सरकार चालवत होते. संघाने जे सांगावं आणि ते तिथून सत्तेतून घडवून आणावं अशी काही त्या अर्थाने चैन किंवा मोकळीक त्यावेळेला वाजपेयींना नव्हती. आणि त्यामुळे संघाचे विषय राहिले पाहिजेत, परंतु ते पूर्णत्वास नेणं ह्याच्यासाठी लागणारा दबाव भारतीय जनता पक्षावर संघ परिवारातली जी मोठी मतपिढी आहे की जी भाजपला मतदान करते तर त्यांच्याकडून ते अपेक्षित होती. त्यामुळे त्या काळातल्या आणि आत्ताच्या काळामधला जर आपण फरक लक्षात घेतला तर तो हाच आहे की त्यावेळेला भाजप हा छोटा होता, आज भाजप हा भला मोठा पक्ष आहे आणि तो भला मोठा झाल्यानंतर त्या नातेसंबंधात काही बदल होऊ शकतात का, तर होऊ शकतात. जसं मुलगा विशी झाला, पंचवीशीतला आला की त्याच्यानंतर त्याच्या वडिलांच्या नात्यामध्ये जो एक बदल असतो तो अपेक्षित असतो, अपरिहार्य असतो, तसाच हा आहे.
मग सर असं म्हणता येईल का की भाजप भाजपाला संघाची गरज उरलेली नाही आहे? म्हणजे आता आपण आता वडिलांना वृद्धाश्रमात ठेवूया आणि आपण आपलं काम सुरू ठेवूया, अशी परिस्थिती आहे का आता?
तशी परिस्थिती नाही. याचं मुख्य कारण काय आहे की भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यातलं जे नाते ते बायोलॉजिकल नाते, डीप रूटेड नाते, ते काही असं तोडता येणारं नातं नाही आहे. कारण भारतीय जनता पक्षाचा सगळा वैचारिक पाया हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारसरणी हाच आहे. मी पुन्हा सांगतो की वाजपेयी ज्या वेळेला सत्तेत होते त्यावेळेला राम मंदिर, तीनशे सत्तर कलम, समान नागरिक कायदा हे सगळे विषय बॅकबर्नरला ठेवले गेले होते. जेव्हा चौदाला सत्तेत आले त्यावेळेला हे सगळे विषय पुढं आले आणि ते विषय त्या अर्थाने पुढं नेले सुद्धा गेले. म्हणजे त्याचं जे लॉजिकल एंडला न्यायला पाहिजे होते, जे संघाला अपेक्षित होतं, कारण संघाची एक विचारधारा होती, त्यानुसार ते पुढेही गेलेले आहेत. आणि ज्याला आपण कोर विषय असं म्हणतो ते विषय एकदा पूर्ण झाल्यानंतर जर राष्ट्रहिताचा मुद्दा असा असेल तर मला असं वाटतं की राष्ट्रहिताचा मुद्दा क काँग्रेस असो, तो द्रमुक असो, टी एम सी असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, भाजप असो, यांचं कोणाचं त्याच्या बाबतीत दुमत नसतं. तर त्यामुळे जे राष्ट्रहिताचे कॉमन मुद्दे ते सगळ्यांचे सारखे आहेत.
बरोबर. सर, असं म्हटलं जातं की भाजपची कार्य करण्याची पद्धत फार वेगळी आहे अंतर्गत, म्हणजे पक्षात पक्ष वेगळ्या पद्धतीने चालतो, एका डिसिप्लिनने चालतो. JP nadda हे भारता भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. ते त्यांनी अशा पद्धतीची डायरेक्ट बोल्ड विधान म्हणायला हवं आत्ता, कारण का भाजपच्या अंतर्गत काय चालतं हे कोणालाच माहीत नाही आहे. तर हे बोल्ड विधान जर का लक्षात घेतलं तर हे खरंच JP नड्डांना बोलावं असं वाटलं राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून की आता माझा पक्ष सक्षम झालेला आहे, आता संघाची लुडबुड त्याच्यात नाही चालणार. तर हे खरंच JP nadda बोललेत की त्यांच्याकडून वधवून घेतलेलं आहे? कारण का भाजपची सूत्र जरी राष्ट्रीय अध्यक्ष असले तरी भाजपची दोन जी महत्त्वाची चाकं आहेत ती म्हणजे नरे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि amit shah. तर मला डायरेक्टच विचारतो तुम्हाला, हे amit shah मोदी यांच्या मनातले विचार नड्डांच्या तोंडून आले की नड्डांना राष्ट्रीय अध्यक्ष म्हणूनच असं वाटलं असावं की आता मुलगा मोठा झाला आहे, आता आमचे आम्हाला डिसिजन घ्यायची मुभा आम्हाला द्यावी, असं आहे?
मुख्य म्हणजे त्यांचे डिसिजन त्यांनी घ्यावेत का, तर याच्या बाबतीत संघाचं धोरण नक्की आहे. संघाच्या परिवारामध्ये छत्तीस संस्था चालतात आणि त्या सगळ्याच्या सगळ्या संस्था स्वतंत्रपणे त्यांचा कारभार करतात. त्यामुळे त्यांनी त्यांचा संघटनेला आवश्यक जे काही निर्णय घ्यायचे असतात ते निर्णय घ्यायला ते कायम मुखत्यार असतात. त्याचा फक्त वैचारिक जो पाया आहे तो मात्र कायम राहायला पाहिजे. तर मला असं वाटतं की वैचारिक पाया जोपर्यंत भाजप आणि संघाचा कायम आहे तोपर्यंत ही लुडबुडे नाही, हस्तक्षेपही नाही किंवा कोणाला तरी ते मुद्दाम आता संघाचं जोखड आपल्याला आता भिरकावून द्यायचं आहे असं एवढं पुढं जाऊन वाचायची काही गरज नाही असं मला वाटतं. यातलं दुसरं कारण असं आहे की नरेंद्र मोदी हे सुद्धा संघाचे प्रचारक होते, तिथूनच ते पुढं आलेले आहेत. त्यामुळे संघ साधारण काय विचार करू शकतो हे त्यांना माहीत आहे. आणि आणखी एक त्याच्यातला खूप महत्त्वाचा मुद्दा हा लक्षात घ्यायला पाहिजे की संघाने जे विषय महत्त्वाचे म्हणून राष्ट्राविषयी मांडले ते विषय संघाला फार दबाव न आणता किंवा संघाला त्याच्याबाबत प्रचंड ताकदीची भूमिका न घेता जर ते गेल्या दहा वर्षात पुढं जात असतील तर याचा अर्थ असा आहे की भारतीय जनता पक्ष हा आपल्याला जो निर योग्य वाटतो तो विचार ऑलरेडी पुढं जर नेत असेल तर त्याला मुद्दाम तुम्ही आता हे करून दाखवा ते करून दाखवा असं रोज काही त्याला हस्तक्षेप करण्याची गरज नाही आहे. जे सहज होतं आहे तर त्याच्यामध्ये संघाने त्याची प्रतिष्ठापणाला लावून तो विषय आपल्या प्रतिष्ठेचा करण्याची गरज नाही आहे.
सर, आता तुम्ही नव्या नातेसंबंधांबरोबर पहिल्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये बोललात, तर हे नवे नातेसंबंध नेमके आहेत काय? कारण का राम मंदिराची जेव्हा पायाभरणी झाली आणि उद्घाटन झालं राम मंदिराचं, त्यावेळी मोदींच्या हस्ते ते सगळ्या कार्यक्रम झाले, सरसंघचालक तिथे उपस्थित होते, पण मुख्य कार्यक्रम हा मोदींच्या हस्ते करण्यात आला. तर तिथे कुठेतरी पहिल्यांदा असं दिसलं की ओके, मोदींच्या हातात आत्ता सगळी सत्तेची सूत्र आहेत म्हणून की काय मोदी लीड करतायत संघ आणि भाजप या दोघांची मिळून असलेल्या सत्तेला. तर हे नवे नातेसंबंध नेमके आहेत कसे आणि त्याचे भविष्य नेमकं काय असेल? कारण का ह्याची सुरुवात राम मंदिरापासून बघायला मिळाली, त्याच्या पाठोपाठ नड्डांचं हे वक्तव्य, तर आता इथून पुढे संघ आणि भाजप यांच्या नव नव्या नातेसंबंधांची दिशा काय असेल?
मला असं वाटतं की कुठलंही नातं हे विकसित होत असतं, हा एक भाग आहे त्याच्यातला. दुसरा भाग असा आहे की विशेषतः तुम्ही राम मंदिराचा मुद्दा त्याच्यात उपस्थित केला, त्याच्या जे स्थापना रामलल्लाची विराजमान झाले तर तो प्राणप्रतिष्ठेचा विषय आहे.
रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा.
तर आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की कुठलाही विषय जेव्हा राजकीय बनतो तेव्हाच तो कुठल्याही लोकशाही व्यवस्थेमध्ये लॉजिकल एंडला जातो. संघाने या देशाचा सांस्कृतिक आधार म्हणून रामाला मानलेलं होतं आणि राम मंदिराचं आंदोलन हातात घेतलं होतं. पण ज्या वेळेला एकोणीसशे एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशीच्या भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत पालनपूरला झाली, त्याच्यात राम मंदिरासाठी लढायचं असं ठरलं. त्याच्यानंतर तो विषय राजकीय बनला आणि मग त्याचं धुरीणत्व जे म्हणतात किंवा त्याचं नेतृत्व हे त्या अर्थाने भारतीय जनता पक्षाने केलं. कारण आडवाणींची संबंध अयोध्या ते सोमनाथ ते अयोध्या ही रथयात्रा असो किंवा भाजपने त्याच्यानंतर सातत्याने तो विषय समोर ठेवला, त्यानंतर त्यामुळे त्या विषयाला तो भारतीय राजकारणाच्या एकूण सगळ्या राजकारणाचा केंद्रबिंदू बनला. तो फक्त संघाने केला असता तर तो किंवा विश्व हिंदू परिषदेने केला असता तर तो केंद्रबिंदू बनला नसता. जेव्हा भाजपने तो विषय मांडला तेव्हा तो राजकीय च्या केंद्रस्थानी येऊन पोचला. आणि स्वाभाविक आहे की गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यानंतर हा विषय त्या अर्थाने ज्याला आंदोलन म्हणून संपलेला होता तो कोर्टाच्या मार्गातूनच पुढे जात होता. कोर्टाने तो एकदा निकाल दिल्यानंतर तो राम मंदिर उभारण्याचा मार्ग खुला झाला. तो एकदा खुला झाल्यानंतर त्याची ती परत ती व्यवस्था काही भारतीय जनता पक्ष किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केलेली नव्हती, तर त्याचा स्वतंत्र ट्रस्ट होता आणि त्या स्वतंत्र झालेल्या ट्रस्टनी या कार्यक्रमाला, ज्या आंदोलनासाठीची भूमिका खूप आधीपासून घेतलेलं संघ, तर त्याचे प्रमुख आणि या आंदोलनाचं राजकीय ज्यांनी महत्त्व ओळखून हा विषय पुढं नेला तर ते त्या देशाचे पंतप्रधान होते. तर त्या दोघांना एकत्र आणून तो विषय जर प्राणप्रतिष्ठा केली तर मला असं वाटतं की ते एक योग्यही होतं. आणि त्याच्यातला तुमचा जो पुढचा मुद्दा आहे की ह्याच्या ह्यामुळे नातेसंबंधात काही बदल होत आहेत का, तर मी थोडं म्हणजे संघाची माहिती म्हणून सांगतो की भारतीय जनता पक्षातली एक व्यवस्था अशी आहे की भारतीय जनता पक्षाचं संघटनात्मक कामाची जी जबाबदारी आहे तर ती हजारो कार्यकर्ते असतात, पण त्याची दिशा नेमकी काय पद्धतीने चालायला पाहिजे यासाठी भारतीय जनता पक्षाचा अखिल भारतीय पातळीवर जो संघटन सरचिटणीस असतो तो प्रदेशच्या पातळीवर असतो. तर हेच लोक त्याच्यात भूमिका करतात आणि हे ते भाजपतून आलेले नसतात, तर ते मुळात संघातून त्यांच्याकडे दिलेले असतात. अजूनपर्यंत त्याच्यापैकी कोणाला तरी डच्चू दिलेला आहे आणि आता संघाचं सगळं झुगारलेलं आहे असं जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत या संबंधाबाबत आणखी पुढं काय घडेल याच्याबाबत आत्तापासून म्हणजे फार गंभीरपणे चिंता करावी असं काही मला वाटत नाही आहे.
तुम्ही आता सरसंघचालक आणि पंतप्रधान या दोघांचाही उल्लेख केला, त्याच्यावरनं मला असा प्रश्न विचारायचा आहे की सरसंघचालक mohan bhagwat आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकमेकांसाठी आत्ता पूरक आहेत असं आपल्याला दिसतंय, पण इथून पुढे ह्यांच्यातला प्रबळ कोण असू शकतो?
परत तोच मी म्हणलं जसं की संघाविषयीचं एक ज्याला काय म्हणतात की मीडियामधलं अज्ञान जे आहे तो मुळात संघ स्थापन होणं तर शंभर वर्ष सुरू होत म्हणजे शताब्दीच्या दिशेने गेला, तर एवढ्या सबंध काळात संघाचे जे सरसंघचालक आहेत तर त्यांची संख्या काही अशी शंभर वर्षात दहा वीस पंचवीस संघ सरसंघचालक झाले असं काही नाही आहे. त्यामुळे असा काही मुद्दा येत नाही. किंवा भाजप आज सत्तेवर आहे, भाजप याच्या आधी सत्तेत नव्हता त्यावेळेलासुद्धा असा काही वादाचा मुद्दा कधी आलेला नाही. किंवा भाजपने काय करावं हे संघ सांगत नाही किंवा संघाने कसं आता बदलली पाहिजे भूमिका हे काही भाजप सांगत नाही. जिथं माणसं असतात तिथं मतभिन्नता डेफिनेटली असते किंवा त्याच्या तपशिलाबाबत तर मतभेद शंभर टक्के असू शकतात. तर प्रबळ आणि हे असं काही नसतं, कारण संघ ही ज्याला काय म्हणतात ऑर्गनायझेशन आहे ना, म्हणजे इन्स्टिट्यूशन आहे, त्यामुळे ते त्यांचा कारभार त्या पद्धतीने चालतो. म्हणजे संघाचे म्हणजे हेडगेवार आले गेले, गुरु गोळवलकर गुरुजी आले गेले, बाळासाहेब देवरस आले गेले, तर त्याच्यामुळे काही संघ प्रबळ झाला किंवा दुर्बळ झाला असं काही नाही आहे. ती संघटनेची रचनाच अशी आहे की ती व्यक्तीशी निगडीतच नाही आहे. भाजपची रचनासुद्धा एक संघटनात्मकच आहे. ज्या वेळेला दोन हजार नऊमध्ये असं लक्षात आलं की भारतीय जनता पक्षातलं केंद्रीय नेतृत्वात काही बदल करण्याची गरज आहे, त्यावेळेला लालकृष्ण आडवाणींना संघानेच सांगितलं की आता तुम्ही लोकसभेच्या याच्यामध्ये तुम्हाला एकदा पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर केलं होतं त्याप्रमाणे झालेलं आहे, पण याच्यापुढं विरोधी पक्षनेतेपद ह्यांना असेल, राज्यसभेतलं यांच्याकडे असेल, या पक्षाचा अध्यक्ष हा नितीन गडकरी हा एकदम नवखा माणूस त्या अर्थाने दिल्लीसाठी असणार माणूस, त्याच्या हातात त्यांनी सोपवलेलं होतं.
आणि त्याच्यानंतर नरेंद्र मोदी हे राष्ट्रीय स्तरावर जायला पाहिजे या पद्धतीचा प्रवाह संघ परिवारात संपूर्ण होता. त्याप्रमाणे ते पुढच्या पाच वर्षामध्ये देशाच्या केंद्रस्थानी येऊन थांबले. तर त्यामुळे संघ जेव्हा ठरवतो तेव्हा ती दिशा तशीच राहू शकते. त्याच्यात म्हणजे नेतृत्व म्हणून तुम्ही आत्ता जो तुलना करतात तर ती मुळातच अनाठाई आहे.
तुम्ही आत्ता म्हणालात की संघाने दोन हजार नऊ नंतर बी जे पीतल्या ज्या काही कार्यकारिणी होत्या त्याला कलाटणी दिली आणि नवीन प्रोसेसला सुरुवात केली. म्हणजे कुठेतरी संघ हा पॉवर पोझिशनला होता या दोन्ही नातेसंबंधांमध्ये. आता बऱ्याच ठिकाणाहून मी जेव्हा ग्राउंड रिपोर्टिंगला गेलो होतो तिथले काही काही लोकांना भेटलो, बी जे पीच्या कार्यकर्त्यांना किंवा संघाच्या स्वयंसेवकांना, तर या निवडणुकीमध्ये थोडी चलबिचल दिसली, थोडी धुसफूस दिसली तिथल्या अंतर्गत राजकारणांमध्ये. तर हीच धुसफूस कुठेतरी वरच्या पातळीवर पण दिसते का, असा मला वैयक्तिक प्रश्न पडला. आणि मग त्यातनं पुढे प्रश्न असा विचारतो सर की दोन हजार नऊ साली आपण म्हणू की ड्रायव्हिंग सीटला संघ होता आणि आता या पॉवर डायनॅमिक्स बदलल्यामुळे सलग दोन दोन टर्म मोदी सत्तेत होते आणि मोदी amit shah यांच्या सत्तेवर चांगली पकड आहे आत्ता. तर हे पॉवर डायनॅमिक्स बदलल्यामुळे भाजपला आता ड्रायव्हिंग सीटवर बसून आता आमचे निर्णय आम्ही घेऊ शकतो या दिशेने जायचं आहे की संघाची ड्रायव्हिंग सीट बाजूला करून संघात कोण असेल, त्यांची कार्यकारिणी कशी असेल या दिशेने जायचं आहे. ह्याच्यातलं नेमका काय, ही धुसफूस खरीच आहे का आणि या बाबतीत काय वाटतं? मी आता ड्रायव्हिंग सीटच्या मुद्द्याबद्दल.
नाही, हां, मला असं वाटतं की धुसफूस हा शब्द खूप मोठा आहे, कारण संघाच्या कुठल्याच स्वयंसेवकाला जाऊन भाजपच्या लोकांशी स्पर्धा करायची नाही आहे, भाजपच्या सगळ्या लोकांना स्पर्धा करायची, कारण ते राजकारणात आहेत. मुख्य मुद्दा काय आहे की आपण जो सुरुवातीला बोललो की भारतीय जनता पक्ष एवढा विस्तारलेला आहे की आता विस्तारलेल्या पक्षामध्ये म्हणजे भारतीय जनता पक्षाची एक संघटना आहे, म्हणजे आता समजायला सोपं जावं म्हणून की बुवा नगरमध्ये आहेत तर विखे पाटील आता भाजपमध्ये आहेत, तर भाजपची म्हणून एक संघटना आहे, तिथला संघ परिवार म्हणून एक आहे आणि स्वतः विखे पाटलांची परत एक सं संस्थात्मक रचना आहे. आता एवढ्या तीन गोष्टी एकत्र आल्यानंतर त्या प्रत्येक गोष्ट तुम्हाला पाहिजे त्याच दिशेने जाईल असं घडत नसतं. तर हा जो प्रचंड विस्तार आहे तर तो विस्ताराच्या दिशा, वैचारिक दिशा योग्य राहते की नाही एवढंच पाहणं संघाचं काम असू शकतं.
अच्छा, ओके
त्यांच्या म्हणजे त्यांनी तिकीट कोणाला द्यावं, याचं तिकीट दिलं तर संघाच्या लोकांनी काम करायलाच पाहिजे असं काही बंधनकारक नाही आहे.
ओके.
तुम्ही जी धुसफूस म्हणतायत किंवा चलबिचल म्हणतायत ती ह्या याच्यातून आहे की संघाचा पठडीतून वाढलेला जो स्वयंसेवक असतो तो राजकीय विचार जास्त करत नाही ना, किंवा मतदानापुरता करतो.
पण भारतीय जनता पक्षाला विचार करताना या मतदारसंघात कोणाला तिकीट द्यायला पाहिजे, त्याच्या विषयी काय प्रवाद काय आहेत, ह्या सगळ्याचा विचार केला तरी त्याचं इलेक्टिव्ह मेरिट काय आहे हाच विचार करावा लागतो. आणि इलेक्टिव्ह मेरिट आणि संघाला जो विचार असतो याच्यात डेफिनेटली थोडा फरक असतो. पण त्याच्यामुळे परत मी म्हणलं तसं की ते भाजप आणि संघाच्या एकूण नात्यामध्ये काहीतरी फार विपरीत घडेल असं मला वाटत नाही.
शेवटचा प्रश्न सर, की या वक्तव्याचा आधार अर्थात विरोधी पार्टी घेणार हे तर क्लिअर होतं. शरद पवारांनी सुद्धा वक्तव्य केलं की संघ परिवाराला जर का भाजप अशी वागणूक देत असेल तर नव्याने जोडले गेलेले अजित पवार गट असेल किंवा शिंदेची shivsena असेल यांच्यासोबत भविष्यात कसं वर्तणूक करेल, अशा पद्धतीची टीका विरोधकांकडनं होताना दिसते. तर हे नरेटिव्ह सेट होईल कुठे महाराष्ट्रामध्ये असं वाटतं तुम्हाला?
नाही, किंबहुना आपण याच्याकडे म्हणजे राजकीय यांनी बघायचं म्हणलं तर आता अजित पवार आहेत, एकनाथ शिंदे आहेत, की यांच्या पक्षांनी त्या अर्थाने संघ एवढ्या जवळून कधीच पाहिलेला नव्हता. या निमित्ताने त्यांचे संघाबरोबरचे संबंध आले, त्यामुळे कदाचित त्यांच्या मनामधले काही जर असे काही विचार असतील किंवा किंवा ज्याला काय म्हणतात गैरसमज असतील तर ते दूर होण्याची शक्यता एक अधिक आहे. त्यामुळे ते नातं आणखीन निकोप होण्याची शक्यता आहे. किंवा दुसरी अशी असू शकतात की त्यांच्यामुळे समाज कशा पद्धतीने विचार करतो याच्याबद्दल संघाला एक दोन इनपुट आणखी मिळतील, अशीच रचना होण्याची शक्यता असेल. आपण याच्याकडे जर तटस्थपणे राजकीय म्हणलं तर कुठल्याही राजकीय एन्काउंटर्स होतात तर त्याच्यातून एक अधिक प्रगल्भ विचारच जन्माला येत असतो आणि तोच याच्यातून येईल असं नक्की मला वाटतं. आणि परत शेवटचं म्हणजे मी थोडा या संदर्भात बायस असेल पुन्हा एकदा की संघ आणि भाजप यांचं जे नातं आहे ते नातं म्हणजे मी तुम्हाला एक प्रसंग सांगतो. तो प्रसंग असा होता की महाराष्ट्रात एका सो बहुतेक सोलापूर जिल्हा, मला थोडं आठवत नाही, सोलापूरमध्ये एका रुग्णालयाचं, संघाने उभारलेल्या रुग्णालयाचं इमारतीचं हे होतं, म्हणजे लोकार्पण होतं. आणि त्यावेळेला अशी चर्चा होती परत की त्यावेळचे सरसंघचालक सुदर्शनजी आणि अटलजी यांच्यामध्ये वाद आहेत असा एक सतत बोललं जात होतं. आणि वाजपेयी आता त्या कार्यक्रमाला येणार म्हटल्यानंतर पत्रकारांमध्ये हीच हे होती की वाजपेयींचं संपल्यावर त्यांना हा प्रश्न विचारू तुमच्यातल्या वादात काय आहे. तर ते एक वाजपेयींनी त्यावेळेला भाषण सुरू करायच्या आधी म्हणजे भाषण सुरू केल्यावर असं सांगितलं की ह्या कार्यक्रमाला येण्यासाठी खरं म्हणजे माझ्याकडे वेळ नव्हता, परंतु जेव्हा मला असं सांगण्यात आलं की ह्या रुग्णालयाचं भूमिपूजन हे सरसंघचालकांच्या हस्ते झालं, तेव्हा मी असा विचार केला की ज्याचं भूमिपूजन सरसंघचालक करतात त्याचं लोकार्पण करण्याची जबाबदारी आपली असते, म्हणून मी इथं आलो. तर हे जेव्हा संघाकडे सत्ता नव्हती किंवा भाजपकडे सत्ता नव्हती त्यावेळची रचना आहे. सत्ता आल्यानंतर भाजप आणि संघ, कारण भाजपला लोक वेगळं का ठरवतात तर बाकीच्या सर्व दृष्टीने सर्व पक्ष सारखे आहेत, पण वैचारिक आधार भाजपचा वेगळा आहे आणि तो जर वैचारिक आधार संघ असेल तर त्याच्यापासून दूर जाणं भाजपलाही परवडणारं नाही आणि संघाला सुद्धा अगदी नवा राजकीय पक्ष काढायची काही आवश्यकता पडणार नाही.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. या विश्लेषणातनं मलाही बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या, I hope प्रेक्षकांनाही बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या असतील. पण तरीही तुम्हाला या चर्चेबद्दल नेमकं काय वाटतंय, नड्डांच्या विधानाबद्दल काय वाटतंय आणि संघ आणि भाजप यांच्या नव्या नातेसंबंधांबद्दल काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. आणि चर्चा आवडली असेल तर द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.